New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी येथील लालबावटा बांधकाम कामगार संघटनेच्या वतीनं आज 210 बांधकाम कामगारांना संसार उपयोगी भांड्यांचे संच वाटप करण्यात आले. हा वाटप सोहळा संघटनेचे जिल्हाध्यक्ष भरमा कांबळे यांच्या हस्ते पार पडला. त्यांच्यासोबत सदा मलाबादे, नूर मोहम्मद बेडकुळे, कविता कांबळे, रुपाली मडिवाळ, साऊबाई सुतार, रामचंद्र सौंदत्ते, यासीन भुई, रफिक जमादार, सिकंदर कौजलगी, बापू कांबळे आणि इतर कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी बोलताना भरमा कांबळे म्हणाले की, फक्त भांडी मिळवण्यासाठी संघटनेत सहभागी न होता बांधकाम कामगारांनी मेडिक्लेम, आरोग्यसेवा, शिष्यवृत्ती, घर बांधणी अशा योजनांसाठी संघटित व्हावे. त्यांनी बांधकाम मंडळातील भ्रष्टाचारावरही गंभीर प्रश्न उपस्थित केला. 8,820 रुपयांची भांडी सांगितली जात असली तरी त्यांची प्रत्यक्ष किंमत 3,500 ते 4,000 रुपयांच्या दरम्यान आहेत, असं ते म्हणाले. ते पुढे म्हणाले की, पूर्वीचे संच आणि बॉक्स दर्जेदार होते, आज मात्र गुणवत्ता घटली आहे आणि कामगारांची फसवणूक होत आहे. त्यांनी याकडे सरकार आणि मंडळाचं लक्ष वेधलं. बांधकाम कामगार मंडळाकडे एकेकाळी 22,000 कोटी रुपये शिल्लक होते, पण आता ते सुमारे 3,500 कोटींवर आलं आहे, हे त्यांनी स्पष्ट केलं. कामगारांना मोफत आरोग्य सेवेबाबत माहिती देताना कांबळे यांनी सांगितलं की, कोल्हापूर जिल्ह्यात 27 दवाखान्यात नोंदणीकृत बांधकाम कामगार आणि त्यांच्या कुटुंबियांना मोफत औषधोपचार सुविधा मिळते. कामगारांनी याचा लाभ घ्यावा. कार्यक्रमास मोठ्या संख्येने कामगार उपस्थित होते आणि हा उपक्रम सर्वत्र कौतुकास पात्र ठरला.